Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
प्रचार शिगेला. आज नितीन गडकरी कराड, टी राजा सोलापुरात तर शरद पवार अकलूजमध्ये.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सात मे रोजी बारा राज्यातील चौऱ्याण्णव जागांवर मतदान होणार आहे. सोलापूर, माढा, बारामती, रायगड, उस्मानाबाद, लातूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, हातकणंगले, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या अकरा मतदारसंघात सात मे रोजी मतदान होणार आहे. या ठिकाणचा जाहीर प्रचार उद्या सायंकाळी पाच वाजता बंद होणार आहे. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना दोन दिवस शिल्लक राहिल्यामुळे प्रचार सभा व शक्ती प्रदर्शनावर जोर दिला जात आहे. भाजपकडून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या आज पंढरपूर आणि अक्कलकोट येथे सभा आयोजित केल्या आहेत. केंद्रीय मंत्री भागवत कराड यांच्या हस्ते भाजपच्या संकल्पपत्राचे आज सोलापुरातील शांतीसागर मंगल कार्यालयात प्रकाशन करून सभा आयोजित केली आहे. जुना विडी घरकुल या ठिकाणी आमदार राजा सिंह यांची सभा आजच होणार आहे. तर धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी आज शरद पवार अकलूजमध्ये सभा घेत आहेत. आमदार प्रणिती शिंदे यांनी दिवसभर ग्रामीण भागाचा दौरा आयोजित करून सायंकाळी बैठका, पदयात्रा आयोजित केल्या आहेत. गेल्या आठवड्यात शरद पवार यांच्या खुर्चीला चिटकून बसणारे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील आता भाजपवासी झाले आहेत. राज्य सहकारी बँकेचे तीनशे बेचाळीस कोटी रुपये कर्ज थकवल्याप्रकरणी विठ्ठल कारखाना शिखर बँकेने सील केला होता. देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे अवघ्या दोनच दिवसात हे सील काढण्यात आले. त्यामुळेच अभिजित पाटील यांनी उद्या दुपारी विठ्ठल साखर कारखाना स्थळावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा आयोजित केली आहे. फडणवीसांच्या या हातचलाखीमुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. आज प्रचाराचा सेकंड लास्ट डे असल्यामुळे प्रचार शिगेला पोहोचणार हे नक्की. Solapur बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी विधी सेवा पॅनलचे ॲडव्होकेट अमित आळंगे झाले विजयी. सचिवपदी ॲडव्होकेट मनोज पामोल, सहसचिवपदी ॲडव्होकेट निदा सैफन, खजिनदारपदी विनयकुमार कटारे आणि उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट व्ही पी शिंदे यांचा विजय. सात मे रोजी Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघात मतदान होणार असल्यामुळे उद्या सायंकाळी सहा वाजल्यापासून सात मे रोजी संपूर्ण दिवसभर मद्य विक्रीची दुकाने राहणार बंद. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काढले आदेश. रत्नागिरी येथे झालेल्या जाहीर सभेत गृहमंत्री अमित शहा म्हणाले, एकनाथ शिंदे, राज ठाकरे आणि नारायण राणे हेच बाळासाहेब ठाकरेंचे खरे वारसदार.
सांगोला येथे झालेल्या जाहीर सभेत अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील म्हणाले, शरद पवार हेच मराठा आरक्षणाचे मारेकरी. आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, पंढरपूर तीर्थक्षेत्राचे प्रश्न सोडवण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न करणार.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर एन ए लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क ऐंशी त्र्याण्णव नऊशे नऊशे.
मंगळवेढ्यातील पाटखळ येथील ग्रामदैवत सिद्धनाथ यात्रेत आमदार राम सातपुते यांनी ढोल वाजवून मतदारांना मागितला आशीर्वाद. विनोद तावडे यांनी अक्कलकोट दुधनी येथे घेतली सभा आणि आज सकाळी वंदे भारत ट्रेनने मुंबईकडे झाले रवाना. प्रकाश आंबेडकर म्हणाले, भाजपतर्फे चारशे पारचा नारा दिला जात आहे, मग नरेंद्र मोदींच्या रोज सभा कशासाठी? संविधान बदलणार या वारंवार होणाऱ्या महाविकास आघाडीच्या आरोपावर उत्तर देण्यासाठी भाजप आता मागासवर्गीय नेत्यांची फौज प्रचाराच्या मैदानात उतरवणार. छत्तीसगडमध्ये उघड झाला मद्य घोटाळा. निवृत्त I A S अधिकारी अनिल तुतेजा यांची सोळा कोटी रुपयांची, काँग्रेस नेते अनवर ढेबर यांची एकशे पंधरा कोटींची, विकास अग्रवाल यांची दीड कोटीची अशी एकूण दोनशे पाच कोटींची मालमत्ता ईडीने केल्या जप्त. सोलापूरचे खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य, पूनम महाजन, गोपाळ शेट्टी, राजेंद्र गावित, प्रीतम मुंडे यांच्यासह बारा विद्यमान खासदारांना महायुतीने दाखवला घरचा रस्ता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पश्चिम बंगालच्या सभेत राहुल गांधींवर केली टीका, म्हणाले, अमेठीमधून पळाले अन रायबरेलीमध्ये गेले शहजादे. वायनाडमधून पराभूत होण्याची चिन्हे असल्यामुळे दोन ठिकाणी राहुल गांधींनी भरला फॉर्म. Maharashtra त सात ते अकरा मे दरम्यान अवकाळी पाऊस होण्याची हवामान खात्याने वर्तवली शक्यता. Solapur महापालिकेच्या तुळजापूर रोडवर असलेल्या पस्तीस एकर कचरा डेपोला लागली आग. आता पाऊस आल्याशिवाय आग विझणे अशक्य.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
Solapur Lok Sabha मतदारसंघातील निवडणूक निरीक्षक मिथिलेश मिश्रा आणि माढा मतदारसंघाच्या निवडणूक निरीक्षक रुपाली ठाकूर यांनी मतदान तयारीचा घेतला आढावा. इलेक्शन ड्युटी असणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना मतदानाच्या दिवशी पहाटे पाच वाजता मतदान केंद्रावर येण्याची मुभा, तर पुरुष अधिकारी व कर्मचाऱ्यांना सहा मे रोजी सकाळी आठ वाजताच मुख्यालयात हजर राहण्याच्या जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या सूचना. लैंगिक शोषणाच्या आरोपाखाली अडकलेले कर्नाटकचे माजी मंत्री एच डी रेवण्णा आणि त्यांचे पुत्र प्रज्वल यांच्यावर अपहरणाचा गुन्हा दाखल. पंकजा मुंडे यांनी बीडच्या मेळाव्यात पक्षश्रेष्ठींवर केला आरोप, म्हणाल्या सर्वच पक्षात घराणेशाही, मग माझ्या बहिणीचा तिकिटासाठी बळी का चढवला? संविधान बदलण्यासाठी भाजपने चारशे पारचा नारा दिला आहे, असं वक्तव्य करणारे अनंतकुमार हेगडे यांना भाजपने तिकीट नाकारले.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंग म्हणाले, आजवर Maharashtra त एक लाख अकरा हजार लोकांवर गुन्हे दाखल केले, एकोणपन्नास कोटी कॅश जप्त केली आणि पन्नास हजार तीनशे सत्त्याण्णव जणांची शस्त्रे जमा करून घेतली. कांदा निर्यातीवर आता चाळीस टक्के शुल्क लावून निर्यात करण्यास केंद्र सरकारने दिली मंजुरी, शेतकऱ्यांना होणार फायदा.
त्रेचाळीस दिवसांपासून तुरुंगात असलेल्या अरविंद केजरीवाल यांना आता जामिनाची आशा. सात मे रोजी सुप्रीम कोर्टात होणार सुनावणी. Maharashtra तील पाच टप्प्यात होणाऱ्या मतदानासाठी मतदान यंत्रे, साहित्य आणि मतदान कर्मचाऱ्यांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी लाल परीवर. एसटीच्या प्रत्येक बसला मिळणार चोवीस ते तीस हजार रुपये. I P L दोन हजार चोवीस मधील काल झालेल्या मॅचमध्ये मुंबई इंडियन्सचा घरच्या मैदानातच पराभव. के के आरने साकारला दमदार विजय.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.